हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर आज माझं मेशोवरून पार्सल रिसीव झालं होतं आणि या पार्सलची मी आठ दिवस वाट बघत होते आणि आठ दिवसाच्या प्रतीक्षेनंतर माझ्या हातात हे पार्सल आल्यावर मी इतकी आनंदित झाले ना, खूपच आनंदित झाले. कारण अनपेक्षित होतं त्याच्यापेक्षा पण खूप सुंदर असं मला पार्सल रिसीव झालेलं आहे. मी ट्रायपॉड मागवला होता हा आणि हा फक्त मला एकशे एकोणसत्तर रुपयेमध्ये भेटलेला आहे. खूप छान ट्रायपॉड आहे, क्वालिटीसुद्धा एक छान एक नंबर आहे. खूपच छान ट्रायपॉड होता. त्याच्यानंतर दही लावायचं होतं तर दही लावून घेतलं मी, थोडं दही घातलं आणि त्यामध्ये थोडंसं कोमट दूध ओतून घेतलं. याचं दही आता तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेन, कारण आज लगेच दही काय लागणार नव्हतं, त्यासाठीच उद्या मी नक्की तुम्हाला दाखवेन. त्याच्यानंतर आज बटाट्याचे पराठे बनवूया म्हटलं, त्यासाठीच मी बटाटे उकडून घेतले, छान असे खिसून घेतले आणि त्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीचं वाटण घालून घेतलं आणि मग त्याच्यानंतर चटणी, मीठ, हळद असे घरगुती मसाले घातले आणि आपण जसं पोळीला हुंडा करतो तशाच पद्धतीने छान असा पिठाचा आणि बटाट्याच्या स्टफिंगचा गोळा करून घेतला. छान असं अलटीपलटी करून शेकून घेतलं. त्याच्यानंतर इतके छान पराठे होतात ना हे टेस्टला, डब्याला सकाळच्या नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. खूप छान बटाट्याचे पराठे झाले होते, एक नंबर टेस्टला झाले होते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.